गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते। रचिले आथी बुद्धिमंते द्रुपद कुमरे। बुद्धिवंत असा जो द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न त्याने विविध प्रकारचे विशाल व्यूह सभोवार रचले आहेत, ते चालत्या डोंगरी किल्ल्याप्रमाणे दिसत आहेत. जो का तुम्ही शिक्षापिला, विद्या देऊनी कुरुठा केला, तेणे हा सैन्य सिंधू पाखरिला देख देख। ज्याला तुम्ही शिकविले, विद्या देऊन शहाणे केले, त्या धृष्टद्युम्नाने हा सेनासागर सर्वत्र पसरविला आहे, तो आपण पहा. अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुन समायुधि। युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः। येथे युद्धात महाधनुर्धारी भीम व अर्जुन यासारखे अनेक शूरवीर आहेत. युयुधान आणि विराट त्याप्रमाणे महापराक्रमी द्रुपद राजा आहे. आणिकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण, क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती। आणखी जे शस्त्रास्त्रांत अतिप्रवीण आणि शस्त्रधर्मामध्ये निपुण असे महान योद्धे आहेत. जे बळे प्रौढी पौरुखे भीमार्जुनांसारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची। हे शक्तीने, महाधैर्याने आणि पराक्रमाने भीम व अर्जुन यांसारखे आहेत. त्यांची नावे प्रसंग आला म्हणून कौतुकाने सांगतो.